लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने जळगाव जिल्ह्यातून आम्ही आज श्रीक्षेत्र अयोध्या धाम या ठिकाणी साठ ते सत्तर भाविक घेऊन आलेलो आहोत. आल्याच्या नंतर श्रीक्षेत्र गया या ठिकाणी पितृ पिंडदान करून काशी क्षेत्रामध्ये भगवंताचं दर्शन घेऊन अयोध्या या ठिकाणी आलेलो आहोत. अयोध्या या ठिकाणी आल्याच्या नंतर भारताचे पंतप्रधान मोदीजी यांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहेत, कारण या ठिकाणी आल्याच्या नंतर आतापर्यंत ऐकूनच होतो की म्हणजे राम मंदिर असं असेल, राम मंदिर तसं असेल, पण आज आल्याच्या नंतर या ठिकाणी खरी परिस्थिती पाहिली तर खरंच जे पाचशे वर्षामध्ये कोणीच केलं नाही ते आमच्या मोदी साहेबांनी करून दाखवलं. आपण मला असं वाटतं या मृत्यूलोकामध्ये आल्याच्या नंतर श्रीक्षेत्र अयोध्या धाम पाहिल्याशिवाय मरू नका, कारण या ठिकाणी आल्याच्या नंतर राम मंदिराची जी नक्षी आहे फार काही वेगळी आहे. आतापर्यंत भरपूर फिरलो, परंतु अख्ख्या भारतामध्ये सुद्धा राम मंदिरासारखी नक्षी कुठेही आपल्याला पाहायला सापडत नाही. राम मंदिरासारखं मंदिरही नाही आणि त्याचबरोबर आमच्या भगवंतासारखा प्रभू रामचंद्रांसारखा देवही कुठं नाही. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या उभ्या आयुष्यामध्ये एकदा तरी अयोध्या पहा, प्रभू रामचंद्रांचं दर्शन घ्या, तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. मी प्रभू रामचंद्रांना अशाही प्रकारे विनंती करतो की भगवंता, या ठिकाणी संपूर्ण भाविक आल्याच्या नंतर त्या सर्वांना आपला आशीर्वाद मिळावा आणि सुंदर पद्धतीने सर्व भाविक या ठिकाणी दर्शन घेऊन अगदी आनंदित झालेले आहेत. पुनश्च सर्वांनी एकदा आयुष्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या नगरीमध्ये येऊन भगवंताचं दर्शन घ्यावं अशी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.